आणि आता बातमी पैठणमधून. पैठणच्या डोणगावमध्ये भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागते नागरिकांना. हंडाभर पाण्याकरता महिलांची पायपीट होतीये. पाणी टंचाईमुळे मुलांची लग्न जमेनात अशी देखील एक समस्या निर्माण झाली आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी वेळ सध्या इथल्या ग्रामस्थांवरती आली आहे. पाणी प्रश्न सोडवण्यासाठी ग्रामस्थांनी जोरदार तयारी केली आहे. ग्रामस्थांनी मागणी केली.
धरण उशाला आणि कोरड घशाला अशी आमची डोणगावची गत झालेली आहे. इतकं पैठण तालुक्यात अशी इतकं धरण आमच्या जवळ असून देखील आमच्या गावाला पाण्याची टंचाई आहे. सगळीकडे पाण्याची व्यवस्था झालेली आहे, लेकिन परंतु आमच्या गावात पाण्याची व्यवस्थाच नाही. शाळेतील मुलांना इकडे तिकडे शाळा सुटली की हे असं पाण्यासाठी भटकावं लागतं.
आमच्याकडे असं पाण्याची इतकी टंचाई झालेली आहे, एक तर ऊन खूप पडायले, तरी पण ह्या गावामध्ये 10 दिवसाने आणि 15 दिवसानं असं पाणी येते. पाणी आल्याच नंतर 5 ते 6 भांडे, कधी 10 भांडे असं येतात. मग एका घरामध्ये 10, एका कुटुंबामध्ये 10 ते 12 माणसं असतात. मग ते 10 आणि 12 भांडे कसं काय आम्ही 15 दिवस नेऊ शकतो पाणी? त्यामुळं मग आम्हाला एकच विनंती आहे की आम्हाला काहीतरी पाण्याची सोय करावी.
आधी आमची शाळा 9 वाजता भरत होती, तरी आम्ही सकाळी 8 वाजता पाणी आणायला यायचं होतं. आता शाळा 8 वाजता भरते. आता आम्ही दुपारून पाणी आणायला येतो.
आमच्या डोणगावात खूप पाण्याची टंचाई आहे. आम्ही कसं करावं? लहान लहान बाळ घरी सोडून यावं लागतं. बाळांनासुद्धा आम्हाला वेळ देता येत नाही पाण्यासाठी. पाण्याची खूप टंचाई आहे. पाण्यासाठी खूप भटकावं लागतात. कसं करावं हे निर्णय आपण लावावं.
इथल्या संपूर्ण स्थितीचा आढावा घेतलाय आमचे संभाजीनगरचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी. पाहूया.
मी सध्या छत्रपती संभाजीनगरच्या पैठणच्या डोणगाव तांबा या परिसरामध्ये उभा आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर गावात जे आहे ते भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो ज्या महिला या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहे. अक्षरशः एक हंडाभर पाण्यासाठी या ठिकाणच्या महिलांना जे आहे ते 1 ते 1.5 किलोमीटर पायी पाणी जे आहे ते डोक्यावरती हंडा घेऊन उन्हाच्या पहाऱ्यामध्ये घेऊन या ठिकाणी जाताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता या ठिकाणी प्रशासनाने तातडीने टँकर सुविधा सुरू करावी अशी मागणी जी आहे ती आता डोणगाव तांबे या ठिकाणच्या महिला करताना पाहायला मिळत आहे. मात्र एकीकडे सध्या जर पाहायला गेलं तर उन्हाचा पारा जो आहे तो 37च्या पार जात आहे आणि त्यानंतर भीषण उन्हामध्ये आता या महिला असेल किंवा बालक असतील यांना आता भीषण पाणी टंचाईचा सामना करताना यामध्ये पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे या गावाची परिस्थिती जर पाहायला गेलं तर या गावामध्ये असणारं लगनसराई असेल त्या ठिकाणी सुद्धा पाणी जे आहे त्या ठिकाणच्या नागरिकांना त्या लगनसराईसाठी सुद्धा विकत घ्यावं लागतं. एकीकडे हाताला काम नाही, दुसरीकडे पाण्यासाठी दाम नाही, अशी परिस्थिती या महिलांची या ठिकाणी उपस्थित झाल्याची पाहायला मिळते. आणि आता प्रशासनाने तातडीने या गावामध्ये टँकर सुरू करावे अशीच मागणी या ठिकाणच्या महिला करताना पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, छत्रपती संभाजीनगर.